औरवाड कवठेगुलंद रस्त्याचे काम थांबल्याने सर्वसामान्य शेतकऱ्यांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर धुळीचे प्रमाण वाढलं आहे. समोरून येणारे वाहन दिसत नाही. या रस्त्यावर बऱ्याच प्रमाणे मोठी वाहतूक होत असते. ऊस वाहतूक, शाळेचे विद्यार्थी व शेतकरी याच रस्त्यावरून ये जा करत असतात. त्यामुळे या रस्त्याचे थांबलेले काम लवकरात लवकर सुरू व्हावे अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होत आहे. या रस्त्यावर अपघात होण्याची दाट शक्यता आहे. समोरून येणारे वाहन दिसत नाही. गेले 8 दिवस झाले ठेकेदाराने याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. या रस्त्याचे काम सुरू न झाल्यास या भागातील सर्वसामान्य जनता रस्त्यावर आंदोलन करणार आहे असे ऐकायला मिळते. या रस्त्याचे काम बंद झाल्यापासून स्थानिक लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केले. काम सुरू व्हावे यासाठी कुठलेही प्रयत्न केले नाहीत. त्यामुळे हे काम सुरू न झाल्याचं चित्र दिसून येत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी यांना कधी जाग येणार? सर्वसामान्यांना होणारा त्रास यांना कधी दिसणार? लोकप्रतिनिधींनी डोळ्यावर पट्टी बांधली आहे का, असा खोचक प्रश्न सर्वसामान्य जनता विचारत आहे.
मी औरवाड माजी उपसरपंच किरण कांबळे. औरवाड ते गणेशवाडी रस्त्याचं काम चालू असताना येथे चालू असताना 10 दिवस झाले रस्त्याचं काम बंद स्थितीत आहे आणि धुळीचे साम्राज्य स्थानिक शेतकऱ्यांना आणि वाहनधारकांना परत घरा इथं आजूबाजूच्या घरातून धुळीचे साम्राज्य झालेले आहे. आणि ह्या रस्त्याकडे कोणी स्थानिक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधींनी कोणी लक्ष दिलं नाही आणि त्याचं त्या ठेकेदाराला कोणीच जाब विचारला नाही. त्यामुळे त्या लोकांना धुळीचे त्रास होत आहे आणि हे लवकर नाही झाल्यास तर आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत लोक.
नाही, रस्त्याचं काम चालू आहे. 8 दिवसात डांबरीकरण होणार म्हणून सांगतात आणि एक महिना झाला तरी याच्याकडे लय दुर्लक्ष आहे. या धुळ्यामुळे पुढचं काय दिसत नाही. परवा माझ्यासमोर ट्रॅक्टरचा ब्रेक लागला नाही. जवळजवळ 100 फूट आल्यानंतर ब्रेक लागला त्याचा काय, आणि ह्याच्यामुळे ते लोक आजारी पडायला लागलेत. तरी प्रशासनाने आणि जे स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष देतात.
स्थानिक लोकप्रतिनिधी.
तरी कृपया लवकरात लवकर हे डांबरीकरण व्हावं अशी आमची विनंती आहे शासनाला.
आणि
संबंधित कॉन्ट्रॅक्टरला बी त्याची काळजी घ्यावी, त्यांना आणून दाखवावे. 8 दिवसात त्यांनी म्हटलं 8 दिवसात आम्ही डांबरीकरण करणार आहे, पण जवळजवळ एक महिना होत आला आहे.
Hirkani न्यूजकरिता आतिक पटेल, शिरोळ.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.